वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी येथील जय किसान मंडळाच्या वतीनं दरवर्षी एक ते पाच मार्च या कालावधीमध्ये चालणाऱ्या व्याख्यानमालेनं यंदा छत्तीसाव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. श्रोत्यांसाठी अनेक उपक्रम राबवणारी आणि राज्यभरातील नामवंत वक्त्यांना निमंत्रित करणारी ही व्याख्यानमाला केवळ येडेनिपाणी गावचेच नव्हे तर वाळवा तालुक्यासाठी एक महत्त्वाचं सांस्कृतिक संचित आणि महत्त्वाची सार्वजनिक उपलब्धी ठरलेली आहे. एक मार्च हा महाराष्ट्र राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांचा स्मृतिदिन आणि ह्या स्मृतिदिनानिमित्त सुरू राहिलेली ही जी व्याख्यानमाला आहे ही यंदा छत्तीसाव्या वर्षामध्ये या व्याख्यानमालेनं पदार्पण केलेलं आहे. या व्याख्यानमालेचं लोभावणारं वैशिष्ट्य म्हणजे परगावच्या श्रोत्यांसाठी व्याख्यान संपल्यानंतर स्थानिक ग्रामस्थ भोजनाचं नियोजन देखील करतात. ह्या परंपरेसह पस्तीस वर्ष या व्याख्यानमालेनं पूर्ण केलेली आहे. यावर्षी शनिवारी एक मार्चला या व्याख्यानमालेचं उद्घाटन होत आहे आणि शिराळा विधानसभा मतदारसंघामधले नवनिर्वाचित आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या हस्ते या व्याख्यानमालेचं उद्घाटन होणार आहे. तर ह्या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंतदादा पाटील यांचे नातू आणि सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार विशाल पाटील दादा यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराज पाटील आणि काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील यांची उपस्थिती आहे. आता या कार्यक्रमामध्ये व्याख्यानाच्या तपशिलाबरोबरच महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या गावातल्या ज्या तरुणांनी वेगवेगळ्या ठिकाणी यश मिळवलं त्यांचा सत्कार होणार आहे. त्यामध्ये food safety officer Shraddha Prakash Salunke, doctorate मिळवलेले राहुल दत्तात्रय पाटील, तर C S I R research centre येथे निवड झालेल्या सचिन कुमारी सचिन कुमार कुमार सचिन अशोक थोरात, त्याचबरोबर सी आर एफ जवान म्हणून निवड झालेला महेश शंकर शिंदे, आसाम रायफल्समध्ये निवड झालेला योगेश विलास कुंभार, सहाय्यक अभियंता सौरभ प्रताप पाटील, दुसरी पी एच डी मिळवलेले दीपक शंकर रासकर, ज्युनियर क्लार्क म्हणून निवड झालेले Rohan Ramchandra Patil, C R F जवान Ganesh Dhondiram Naik, C R F जवान आकाश सुरेश कारंडे, रिझर्व्ह बँकेत निवड झालेले सागर कृष्णा माळी, त्याचबरोबर वैद्यकीय वैज्ञानिक अधिकारी म्हणून निवड झालेले अनिकेत भगवानराव पाटील, महसूल सहाय्यक प्रकाश बळी रासकर, जेल पोलीसमध्ये निवड झालेल्या स्वप्नाली अशोक रासकर या तरुण पिढीतल्या स्पर्धा परीक्षेद्वारे यश मिळवणाऱ्या आणि इतर शैक्षणिक क्षेत्रात यश मिळवणाऱ्या तरुणाईचा कौतुक सोहळा या व्याख्यानमालेमध्ये होणार आहे. आता पाच दिवसाची ही जी व्याख्यानमाला आहे, या व्याख्यानमालेमध्ये शनिवारी एक मार्चला प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगले हे साहित्यिक आयुष्यावर बोलू काही या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. तर रविवारी दोन मार्चला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत पाटणकर हे संत तुकाराम महाराज आणि सध्याची समाजव्यवस्था या विषयावरती विचार मांडणार आहेत. तर यशदा जलनायक प्रकाश पाटील हे रविवारच्या भारत पाटणकराच्या करांच्या व्याख्यानाचे अध्यक्ष आहेत. सोमवारी तीन मार्चला जागतिक संघटनेचे संघटनेचे संचालक आणि प्रगतशील शेतकरी माननीय सीमंतिनी खोत या बदलत्या काळातील पालकत्वाची आव्हाने या विषयावरती आपले विचार मांडणार आहेत. तर सो शीला वसंतराव भासर ह्या सीमंतिनी खोत यांच्या व्याख्यानाच्या अध्यक्ष आहेत. मंगळवारी चार मार्चला हिव हिवरे बाजारचे या आदर्श ग्रामपंचायतीचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार हे चला गाव घडवूया या विषयावरती बोलतील. तर या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी सांगली जिल्हा परिषदेचे शशिकांत शिंदे हे अध्यक्ष आहेत. तर समारोप बुधवारी पाच मार्चला होतोय. इंदापूरचे भारूड सम्राट हरिभक्त परायण सावता फुले हे संगीत भारुडाचा कार्यक्रम सादर करतील. तर ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील हे या बुधवारच्या भारूड कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. या व्याख्यानमालेचं ब्रीदवाक्य जे आहे ते सर्वांनी यावे, सर्वांनी ऐकावे अशा प्रकारचं ब्रीदवाक्य आहे. आणि सलग छत्तीस वर्ष ह्या व्याख्यानमालेचं आयोजन ही स्थानिक मंडळी करतात. किंबहुना या उपक्रमामुळे येडेनिपाणी गावाला राज्यभर व्याख्यानमालेचं गाव अशा प्रकारची ओळख मिळालेली आहे. या छत्तीसाव्या वर्षाच्या व्याख्यान सत्राचं संयोजन वाळवा पंचायत समितीचे सदस्य आनंदराव पाटील काका जय किसान मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दीपक स्वामी, डॉक्टर कालिदास पाटील, प्राध्यापक स्वप्नील पाटील, शंकर पाटील आदी मंडळी या ठिकाणी संयोजन करीत आहेत. आणि ही जी एक ते पाच मार्च या कालावधीमध्ये होणारी व्याख्यानं आहेत ती येडेनिपाणी गावातल्या सांस्कृतिक व्यासपीठावरती रोज सायंकाळी सात वाजता होणार आहेत. तरी वाळवा तालुक्यातल्या रसिक श्रोत्यांनी दरवर्षीप्रमाणेच जय किसान मंडळाच्या या छत्तीसाव्या वर्षातल्या व्याख्यानांना प्रतिसाद द्यावा असं आवाहन संयोजकांनी केलेलं आहे.